आपण पाहत आहात Satyadarshan News.
कमी जागेमुळे एकनाथ शिंदेंची दिल्लीवारी रद्द झाली. अजूनही महायुतीच्या जागावाटपाचा तिढा. महायुतीच्या जागावाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. जागावाटपासाठी गेल्या काही दिवसापासून सातत्याने बैठका पार पडत आहेत, पण या बैठकामध्ये अजूनही ठोस निर्णय घेण्यात आलेले नाहीत. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार भाजप आगामी लोकसभा निवडणुकीत जवळपास पस्तीस पेक्षा जास्त जागावर उमेदवार उभे करण्याच्या तयारीत आहे. तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला तीन ते चार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला केवळ आठ ते दहा जागा मिळणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. महायुतीच्या जागावाटपाचा हा फॉर्म्युला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मान्य नसल्याची चर्चा आहे. महायुतीच्या जागावाटपासाठी दिल्लीत आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची बैठ पुन्हा बैठक होणार होती. अजित पवार यांनी कालच याबाबत माध्यमासमोर माहिती दिली होती, पण ही बैठक अचानक रद्द करण्यात आली आहे. कमी जागा मान्य नसल्यामुळे शिंदेंची दिल्लीवारी रद्द झाली अशी चर्चा आहे. त्यामुळे जागा वाटपावरून महायुतीत घमासान सुरू असल्याचं चित्र आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मित्रपक्षांना सा-, सन्मानजनक जागा दिल्या जातील असं म्हटलं आहे. तर शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांनी फडणवीसांच्या याच विधानावरून भाजपाला उपरोधक टोला लावला आहे. सन्मानजनक जागा मिळाल्या नाहीत तर त्यांचा सन्मान करू असं भरत गोगावले यांनी भाजपाला उपरोधिकपणे म्हटलं आहे.